ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
शिवशाहू आघाडी प्रणित यादव पॅनल भ्रष्टाचार मुक्त आणि स्वच्छ कारभारासाठी मैदानात. पृथ्वीराजसिंह यादव, विदुला यादव यांनी प्रभाग एक मधून भरला उमेदवारी अर्ज. आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या सहाव्या दिवशी प्रभाग एक मधून ओबीसी प्रवर्गातून पृथ्वीराजसिंह यादव तर जनरल महिला गटातून विदुला यादव यांनी प्रभाग एक मधून आज उमेदवारी अर्ज दाखल केला आहे.
दत्त कारखान्याचे ज्येष्ठ संचालक गणपतराव दादा पाटील, माजी खासदार राजू शेट्टी, नेते अनिलकुमार यादव, संचालक दरगू गावडे, मंजूर मेस्त्री, प्रताप उर्फ बाबा पाटील आदी समविचारी मंडळी एकत्रित येऊन शिरोळच्या भ्रष्टाचारमुक्त आणि स्वच्छ कारभारासाठी शिवशाहू आघाडी प्रणित यादव पॅनलच्या माध्यमातून मैदानात आलो आहोत. सर्व नेत्यांच्या सहमतीने प्रभागातील उमेदवारांची नावं घोषित करण्यात येणार आहेत. यामुळे आमच्यात बंडखोरी होणार नाही. काहींनी नाव न घेण्याची अट घालून आमच्या पॅनलमध्ये सहभागी झाले आहेत. उद्या दुपारपर्यंत सर्व नावे पूर्ण होतील. मंगळवारी पॅनलची घोषणा होईल, अशी माहिती पृथ्वीराजसिंह यादव यांनी दिली आहे. आमचे प्रतिनिधी महेश पवार यांनी त्यांच्याशी बातचीत केली आहे. पाहूया ते काय म्हणतात.
आमच्या आघाडीमध्ये सर्वच नेते मंडळींना आम्ही चर्चेनं सुरुवातीच्या काळामध्ये आम्ही गावामध्ये विनंती केली होती प्रमुख लोकांना की जे जे कोणी इच्छुक आहेत त्यांनी आमच्याकडे नावं नोंदणी करावीशी त्यांना कळवलं होतं. त्याप्रमाणे आमच्याकडे जवळपास सत्तर ते ऐंशी उमेदवारांनी या ठिकाणी उमेदवारासाठी मागणी केली होती. पण मागणी करत असताना आम्ही त्यांना सूचना केली होती की तुम्ही खरोखरच जर राहणार असाल पार्टीबरोबर तर बंडखोरी करणार काय नाही, ह्या पहिला आम्ही त्यांना प्रश्न विचारला होता. त्यामुळे सगळ्यांनी आम्हाला सांगितलं होतं पार्टीने जर दिलं तर तिकीट, नाहीतर नाही दिलं तरी पण आम्ही जो कोणी उमेदवार द्याल त्याच्यापेक्षा ताकदीने या ठिकाणी आम्ही तुम्हाला तुमचा प्रचार करून सांगितलं होतं. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही या ठिकाणी गावामध्ये पहिल्यांदाच या ठिकाणी सर्वेच्या टीम नोंदल्या होत्या. प्रत्येक संभाव्य तीन तीन चार चार नावं दिली होती आणि त्या सर्वेप्रमाणे दोन नावं आम्ही त्या ठिकाणी काढली. प्रमुख नेते मंडळींना आम्ही या ठिकाणी बसवलं आणि सगळ्यांच्या संमतीनं जवळपास आम्ही सर्व नावं निश्चित केले आहेत. आमच्या या आघाडीमध्ये किंवा यादव पॅनलमध्ये कुठेही तुम्हाला बंडखोरी दिसणार नाही अशी या ठिकाणी मी तुम्हाला ग्वाही देतो. सध्या तर आमच्याकडे बंडखोरी काय दिसत नाही.
कुठल्या प्रभागामधून आपण उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, काय काय जे आपले यादव पॅनलचं काय काय भूमिका, काय काय उमेदवारी अर्ज त्यावर माहिती द्या.
आम्ही शिरोळ शहरातील सर्व समविचारी नेते मंडळींना घेऊन शिवशाहू आघाडी प्रणित यादव पॅनल आम्ही या ठिकाणी तयार केला आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं आदरणीय गणपतराव पाटील दादा असतील, त्याचप्रमाणे माजी खासदार राजू शेट्टीसाहेब असतील, अनिलराव यादवसाहेब असतील, प्रताप उर्फ बाबा पाटीलसाहेब असतील, दत्त कारखाने संचालक दरगू गावडे साहेब असतील, दुसरे संचालक मंजूर मिस्त्री साहेब असतील आणि अन्य बरीच मंडळी आमच्या समविचार आहेत. काहींनी नावं घ्यायची आट आम्हाला घातलेली आहे, पण सगळ्या समविचार लोकांना घेऊन आपण या ठिकाणी शिवशाहू आघाडी प्रणित यादव पॅनलची आपण या ठिकाणी घोषणा केलेली आहे. मी स्वतः पृथ्वीराजसिंह अशोकराव यादव, प्रभाग क्रमांक एक, नागरिकांचा मागास प्रवर्ग या विभा या आरक्षणातून या ठिकाणी प्रभाग क्रमांक एकमधून निवडणूक लढवित आहे. त्याचबरोबर अन्य आमचे जे सहकारी आहेत त्यांचीसुद्धा उमेदवार भरण्याची प्रक्रिया चालू आहे. ती उद्या दुपारपर्यंत सगळ्यांची पूर्ण होईल आणि आम्ही तुम्हाला या ठिकाणी मंगळवारी आमच्या पॅनेलच्या सर्व उमेदवारांची घोषणा या ठिकाणी करीन.